जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आंबेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते, पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांचं विमान अपघातामध्ये निधन झाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष डिस्टर्ब झालेला आहे. त्यामुळे सगळीकडेच प्रचार यंत्रणा थांबलेली आहे. जाहीर प्रचार केला जात नाही. घरोघरी जाऊन लोकांना कन्व्हिन्स करून अजितदादांना श्रद्धांजली म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करा असं सांगितलं जाते. आंबेगाव तालुक्यामध्ये पाच जिल्हा परिषदेचे गट आहेत आणि दहा पंचायत समितीचे गट आहे. सगळीकडचे उमेदवार तगडे आहेत, जनमत त्यांचं चांगलं आहे. आपल्यासोबत माजी खासदार शिवाजीराव आढळराव आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार पाच प्रचारक आहेत. आंबेगाव तालुक्यामध्ये काय परिस्थिती राहील आणि दादांचं मधल्या काळामध्ये पुन्हा स्वगृही परतणार, शिवसेनेत जाणार अशा वावड्या होत्या किंवा वास्तव होत्या, हे आपलं जाणून घेण्याचा प्रयत्न आहे. दादा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्यामध्ये नाही, कसं पाहता?
खरं म्हणजे गेले आठ दिवस माजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आज आपल्यात नाहीत. हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं, आमच्यासारख्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागाचं विशेष करून विकासाच्या दृष्टीनं खूप मोठी हानी झालेली आहे. मी आजपर्यंत अनेक राजकारणी पाहिले, परंतु सतत सतत फक्त काम आणि विकास ह्याच्यामध्येच व्यस्त असलेला हा राजकारणी मी पहिल्यांदा पाहिला आहे. मला अनेक मोठ्या नेत्यांबरोबर काम करण्याची संधी मिळाली. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी असो किंवा डॉक्टर मनमोहन सिंग असो, यांच्याबरोबर त्या सभागृहामध्ये पाच वर्ष दहा वर्ष काम केलं. परंतु एक सडेतोडपणा, दिलदारपणा आणि प्रशासनावर वचक अजितदादांचा हा खूप आगळावेगळा होता. त्यांच्या जाण्यानं पक्षाची हानी नक्कीच झालेली आहे. प्रचारामध्ये थोडी काय म्हणतात त्याला,
शिथिलता.
शिथिलता आलेली आहे, परंतु लोकांना माहिती आहे आमचे उमेदवार चांगले आहेत. दादांच्या जाण्यानं महाराष्ट्र पोरका झाला आहे. लोकांच्या मनामध्ये एकच भावना आहे की दादांना अखेरची श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण त्यांच्या उमेदवारांना मतदान करावं, हा एक त्या पाठीमागचा लोकांचा उद्देश आहे.
दादा, आता सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झालेले आहेत. विरोधक मंडळी म्हणा किंवा नेटकरी मंडळी खूप टीका करतायत की ती शपथ घ्यायला खूप घाई केली, कसं पाहता?
खरं म्हणजे नेटकरी ज्या टीका करतात, ट्रोल करतात, त्याच्यामध्ये काय फारसं मनावर घ्यावं असं वाटत नाही. कारण जे कोणी टीका करतात त्यांना त्यातलं कुठलं सखोल ज्ञान आहे किंवा माहिती आहे, राजकारणाची माहिती आहे, कायद्याची माहिती आहे, असं काही नाही. एक विचार करा, राज्यामध्ये सहभागी असलेला पक्ष, ज्या पक्षाचे चाळीस पंचेचाळीस आमदार आहेत, त्या आमदारांचं नेतृत्व हरपलं, त्या आमदारांचा गटनेता आज हयात नाहीत, पक्ष गटनेत्या विरहित आहे. मग अशा वेळेला त्यांना नियंत्रण काय, त्यांना सांभाळणार कोण? उघडा पडलाय पक्ष, नेतृत्व कोण करणार आहे? आणि तुम्हाला माहिती आहे, आजकालच्या ह्या राजकारणामध्ये विना गटनेता आमदार राहणं शक्य नाही. म्हणून आमदारांनी किंवा पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी निर्णय घेतला की हे गटनेते पद हे संविधानिक पद आहे, ते मोकळं ठेवता कामा नये. त्यासाठी तातडीनं गटनेता म्हणून कोणाची निवड केली पाहिजे. म्हणून दुखवटा म्हणजे तीन दिवसाचा दुखवटा पाळल्यानंतर चौथ्या दिवशी सुनेत्रा वहिनी गेल्या. त्या पण काय हसी हसत खेळत राजी होऊन गेल्या नाहीत, त्यांची मनापासून इच्छा नाही, लोकांनी त्यांची समजूत काढली आणि एक संविधानिक पद आहे ते जास्त दिवस रिकामं ठेवून चालणार नाही, म्हणून आपण ती जबाबदारी घेतली पाहिजे ह्या भावनेने ते गेल्या. गेल्या तर गेल्या, फक्त दहा मिनटं त्या तिथं थांबल्या. त्यानंतर शपथविधी झाल्यानंतर गटवित नेता निवडल्यानंतर ते तातडीनं रात्रीचा प्रवास करून बारामतीला आले. याच्यामध्ये लोकांनी राजकारण करणं म्हणजे काय, ठराविक विचाराचेच मंडळी जे विरोधी विचाराचे आहेत त्यांनी याच्यावर रान पेटवलं आहे की घाई केली, घाई केली. अरे घाई केली म्हणजे काय, म्हणजे तीन दिवसानंतर चौथ्या दिवशी काय शपथविधी घेतली काय, आणि दहाव्या दिवशी घेतली काय, आणि बाराव्या दिवशी घेतली, काय फरक पडला असता? तुम्ही त्याच्यामधले अर्जन्सी समजून घ्या ना, ते प्रासंगिक काय आहे हे हे समजून घेतलं पाहिजे. उगाच टीका करणं, आणि टीका कोणी करावी ज्याला काही माहिती नाही अशाने टीका करावी त्याला काय अर्थ नसतो.
दोन राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पुणे महानगरपालिकेला स्वतःच्या चिन्हावर लढले, तो प्रयोग फारसा सक्सेस झाला नाही. आता जिल्हा परिषदेला राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढायचा निर्णय झाला. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना असं वाटलं पक्षाच्या की राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होणार. अजितदादांच्या निधनानंतर चर्चा वेगवेगळी व्हायला लागली. कार्यकर्त्यां कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आता पुन्हा वेगळे विचार यायला लागले की राष्ट्रवादी खरंच एकत्र येईल का वेगवेगळी वेगळी राहील.
खरं म्हणजे ही चर्चा अगोदरपासून होती, नाही असं नाही. अनेक माध्यमांमध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येतील अशा प्रकारच्या चर्चा अनेक महिन्यापासून येत होत्या, सगळ्यांना माहिती आहे. परंतु मृत्यूच्या दिवशी अपघाती मृत्यू झाला दादांचा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी ठराविक गटानंच ही मागणी उचलून धरणं हे कितपत योग्य आहे? वेळ कुठली आहे?
सुनेत्रा वहिनींनी शपथविधी घ्यायच्या अगोदर विलिनीकरणाच्या चर्चा करतात याचा याचा अर्थ घाई कोणाला होती? विलिनीकरणाची घाई होती का? त्याच्यावर कोण नेटकरी काय बोललं नाही ना. तेव्हा तुम्हाला प्रसंग काय आहे सावडलं नाही तर तोपर्यंत तुम्ही चर्चा चालू केली. मला वाटतं हे विलिनीकरण होईल न होईल याच्यावर अनेक प्रश्न आहेत. नेते मंडळी बघून बघून घेतील मंडळी.
व्हायला हवं.
त्यामुळं जे काय ठरलं असेल, जे काय असेल, जे काय योग्य असेल त्याच्याप्रमाणे.
आता पुणे जिल्ह्यामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्र झेडपीला लढतायत. तुमच्या आंबेगावमध्ये मात्र मोठ्या पवार साहेबांचे तुतारी स्वतंत्रपणे लढते. जिल्हाध्यक्ष देवदत्त निकम उद्धव ठाकरेंची शिवसेना सोबत आहे, एकनाथ शिंदेची शिवसेना सोबत आहे. मग हे कुठली आघाडी युती म्हणायचं?
खरं म्हणजे मी नेहमी म्हणत असतो, हा ज्याच्या त्याच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा निर्णय आहे. माझ्या माहितीप्रमाणे अजित पवार साहेबांनी हा प्रस्ताव जिल्ह्यामध्ये मांडला, सगळ्या लोकांनी तो मान्य केला. एवढंच नव्हे तर माझ्यासमोर मी ज्या बैठकीत होतो पुण्याच्या, त्या बैठकीमध्ये रोहित पवार होते, अजितदादा होते, मी होतो, वळसे पाटील होते. तिथं देवदत्त निकम यांना बोलवून घेण्यात आलं आणि ते म्हणाले नाही, मला आंबेगावमध्ये मला जमणार नाही, मी त्यांच्यावर काम करणार नाही वळसे पाटलांबरोबर. म्हणून तो त्यांनी तो निर्णय घेतला, योग्य आहे. तर त्यांचे विषय आहे, त्यांना त्यांच्यावर काम करणं.
पक्षशिस्तीचं काय?
पक्षाशी पक्षाने अनेक ठिकाणी त्यांच्या चिन्हाला लढवलेलं नाही, असं नाही फक्त आंबेगावच नाही, बाकी ठिकाणी पण आहेत काही ठिकाणी, जे पुणे जिल्ह्यात नसेल पण इथं आहे, बाकी ठिकाणी पण आहेत.
आता मंचर नगरपंचायतीमध्ये निवडणुकीमध्ये जे काही झालं ते आपण पाहिलं. त्याच्यानंतर अरुण गिरे किंवा काही तुमचे समर्थक मंडळी शिवसेनेमध्ये गेले. अरुण गिरे माध्यमांशी बोलताना असं म्हणाले की मंचर नगरपंचायतीमध्ये वळसे पाटलांनी आढळरावांना सुद्धा विश्वासात घेतलं नाही, त्यांच्या भाच्याला सुद्धा उमेदवारी देता आली नाही.
मुळात वळसे पाटलांचा उमेदवारी वाटण्यामध्ये काहीही हस्तक्षेप नव्हता, हे मी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो. त्यांच्या हातात कधी मी उमेदवारांची इच्छुकाची यादी पाहिली नाही. त्यांनी कुणालाही सांगितलं नाही की याला उमेदवारी द्या आणि त्याला उमेदवारी द्या. काही लोकं होती, आम्ही सगळे एकत्र येऊन आम्ही उमेदवारीचं ठरवलं. दुर्दैवानं काही लोकांचे नाही बसले, माझा भाचा असेल किंवा काही असेल नाही बसले तर होऊन गेला आता इलेक्शन.
अरुण गिरे, डॉक्टर पोकळे शिवसेनेमध्ये गेले. काय तुमचं पुढचं प्लॅनिंग?
खरं म्हणजे अरुण गिरे यांची तीव्र इच्छा होती गेल्या वर्ष दीड वर्षापासून की काही झालं तरी निवडणूक लढवायची. जेव्हा आरक्षण सर्वसाधारण वर्गासाठी झालं त्यावेळेला त्यांनी मलाही बोलून दाखवलं की मला लढायचं आहे आणि आमच्या सगळ्या परिवार मित्रपरिवारामध्ये सुद्धा त्यांनी सांगून काम चालू केलं होतं. मी तीन चार महिन्यापूर्वीसुद्धा जेव्हा आरक्षण झालं, अरुण आणि विवेक वळसे दोघंही प्रचाराला आपापल्या परीनं काम करायला लागले, त्यावेळेला मी वळसे पाटलांना म्हटलं होतं, तुम्ही दोघांनाही बोलून घ्या आणि स्पष्टपणे सांगा कुणाला तरी की तुला उमेदवारी आहे आणि तुला नाही. मग ज्याला उमेदवारी नाही तो शांत तरी बसेल. कुठलाही निर्णय घ्या, मला मान्य राहील, दोघांना मान्य राहील. परंतु त्यांना वाटलं की शेवटी विचक्षणी सांगून करतील, परंतु शेवटी तो प्रसंग यायच्या अगोदरच अरुण गिरे शिवसेनेमध्ये प्रवेश करून
अरुण गिरे तुमचा खास माणूस, तुमचा त्यांना सपोर्ट का काय?
सगळी सगळीच माणसं माझी खास आहेत नाही असं नाही. आंबेगाव तालुक्यामधले आता शिवसेनेमध्ये बरेच खा खास माणसं आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत, मशालीमध्ये पण आहेत. त्यामुळं माझा खास माणूस किंवा माझा अति खास माणूस याला काही अर्थ नसतो.
नाही, प्रश्न या अर्थी दादा की त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून भविष्यकाळात शिवाजी आढळराव सुद्धा शिवसेनेत जाणार का?
अजिबात नाही, अजिबात नाही. मी माझ्या आहे त्या ठिकाणी आहे. भविष्याचं काय सांगता येतं? मी तर अर्थात मध्यंतरी आमच्या भगिनी मोनिका बानखेले यांचा पराभव झाला त्यावेळेला विचारलं होतं, हे मनात विचार आला की बस झालं राजकारण सोडून आपलं गप्प बसावं. तो सुद्धा विचार आला. काही दिवस, आठ दिवस मी सगळं सोडून बसलो होतो मुंबईला. वळसे पाटलांनी पण विचारणा केली की काय झालं काय झालं. ठीक आहे, ज्या गोष्टी झाल्या झाल्या. त्यामुळं मी त्यांच्या पावलावर पाऊल जाण्याचा तसं काय माझा विचार नाही म्हणाल.
नाही, पण चर्चा अशी माध्यमांमध्ये होते की शिवाजी आढळराव यांना पुन्हा मागे बोलवलं जातं. एकनाथ शिंदे म्हणतात तुम्ही शिवसेनेमध्ये या, राम रेपाळे शिवसेनेचे सचिव म्हणतात आढळराव तुम्ही शिवसेनेमध्ये या. लोकांमध्ये कन्फ्युजन आहे.
मला असं स्पष्टपणे कोणी म्हणालं नाही शिवसेनेमध्ये आणि मी काय हो किंवा नाही असं काय म्हणालो नाही.
तुम्ही मुख्यमंत्री शिंदेना भेटायला पण गेले होता.
हो, मग त्यांना भेटायला जाणं माझं कायमच जात असतं. एक फॉर्म भरायच्या अगोदर सोळा जानेवारीच्या अगोदर एक दोन दिवस किंवा इनफॅक्ट पंधरा जानेवारीला मी तर त्यांच्या बंगल्यावर होतो. ते वळसे पाटलांना माहीत आहे. मी जवळजवळ एक तास ते ज्या दिवशी मतदान होतं मुंबई ठाणे महानगरपालिकेचा सगळा दौरा करून रात्री घरी आले त्यांच्या घरी. त्याच्यानंतर रात्री अकरा ते प अकरा पंचेचाळीस आम्ही दोघंही त्यांच्या रूममध्ये बसून गप्पा मारल्या, चर्चा केली. पण फक्त प्रवेशाची चर्चा वगैरे असं काही नाही.
आढळरावांच्या मनात नेमकं काय चाललंय?
काय आता ह्या जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक जागा निवडायचं, निवडून आणायचं, हेच चालले मनामध्ये माझ्या.
त्याच्यानंतर पुढे काय?
त्याच्यानंतर पुढे विजयाचा जल्लोष करायचा.
नाही नाही दादा, सिरियसली की बा चर्चा जी होते त्यातली पन्नास टक्के खरी असेल खोटी असेल, पण शिवाजी आढळराव जिल्हा परिषदेच्या निवडणुकीनंतर शिवसेनेमध्ये जाणार अशी चर्चा जी होते त्यात काहीतरी वास्तव असेल ना?
मी नाही नाही वास्तव हे बघा, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की आपल्या मतदारसंघातील शिरूर लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे काही पदाधिकारी जेव्हा शिंदे साहेबांकडे जाऊन सांगितलं की आम्हाला नेता नाही आहे, आमचं नेतृत्व करायला एक सक्षम माणूस हवा आहे, म्हणून हवेली असतील, शिरूर तालुका असेल, खेड तालुका असेल किंवा त्या परिसरातले काही कार्य प्रमुख कार्यकर्ते गेले, साहेबांच्या कानावर घातलं की त्यांना आपल्याकडे परत घ्या. त्या दरम्यान शिंदे साहेबांनी मला फोन केला, चर्चा केली, परंतु त्या गोष्टी तशा अधुऱ्याच ठेवलेल्या आहेत. बघू काय म्हणजे प्रवेश करायचा नाही करायचा हा विषय आता माझ्या डोक्यात नाही.
जुन्नरचे आमदार शरद सोनवणे आणि तुमची मैत्री सर्वश्रुत आहे, असं कळतंय की सोनवण्यांचं तुम्हाला शिवसेनेमध्ये घ्यायला विरोध आहे.
तो त्यांचा अधिकार आहे, ते त्यांनी काय म्हणावं याच्यावर माझं नियंत्रण नाही. असेल तर असेल, पण माझा काही काही पण नाही की मला प्रवेश केलाच पाहिजे कुठं, असं काही नाही.
तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक आहात. पुणे जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यामध्ये होती, यावेळेला चित्र काय पाहायला मिळेल? पक्षाचे प्रमुख आता हयात नाहीत राष्ट्रवादी काँग्रेसचे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते अजितदादा जरी हयात नसले तरी पुणे जिल्हा परिषदेची निर्विवाद सत्ता ही राष्ट्रवादी काँग्रेसचीच असणार, याबद्दल तीळ मात्र शंका नाही.
आंबेगाव तालुक्यात काय परिस्थिती आहे?
आंबेगाव तालुक्यामध्ये पंचायत समितीचा सभापती आमचा शिवसे राष्ट्रवादी काँग्रेसचाच होणार याबद्दल सुद्धा शंका नाही. आणि सर्वाधिक जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्याच येतील, कारण लोकांनी गेल्या अनेक वर्षाचा इतिहास पाहिला आहे, विकास कामं पाहिलेत, त्यामुळे लोक बाकी काही गोष्टी भावनिक आधारावर एक करण्यापेक्षा विकासाला महत्त्व देणार आहेत. विरोधी जे उमेदवार उभे आहेत त्यांनी काय विकास कामं केली दाखवावी आणि मतं घ्यावीत. लोक मतदार मतदान करताना विचार करत असतो किंवा आपण मतदान करू, पण कुणाला करू की ज्यांनी गेल्या पाच वर्षापूर्वी काय केलं आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये काय काम करण्याची कोणामध्ये क्षमता आहे, हाच विषय महत्त्वाचा असतो. त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वाधिक उमेदवार निवडून येतील.
तुमच्या मतदारसंघामध्ये घोड घोडेगाव पेठमध्ये काय परिस्थिती राहील, दरेकर की हुले?
आता मी तर सांगणार नाही की माझा उमेदवार सोडून दुसरा कोणी येईल, पण लोकच सांगतायत की सौ मंगला नवनाथ हुले ह्या निवडून येतील, त्याबद्दल तीळमात्र शंका नाही.
दरेकर तुमचे पूर्वीचे सहकारी होते, ते नंतर शिवसेनेत गेले, नंतर राष्ट्रवादीत आले, पुन्हा शिवसेनेमध्ये गेले. तुमच्या सुद्धा मनामध्ये चलबिचल चालू आहे. काय भविष्यकाळातली काही गुंतवणूक म्हणून दरेकरांना मदत होऊ शकते?
हे बघा, नाही नाही काही तसा काही प्रश्न येत नाही. चलबिचल मनामध्ये काही नाही. आता जे समोर आहे त्याप्रमाणे काम करतोय. अजून भविष्याचा दुसरा कुठलाही विचार केलेला नाही.
तुम्ही स्टार प्रचारक आहात, जाहीर प्रचार सध्या बंद आहे, जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर कधी?
नाही, जुन्नरमध्ये ऑलरेडी सगळी त्यांच्या सभांचं सगळं नियोजन झालेलं आहे. प्रचाराला आता दोन दिवस उरलेले आहेत. इथं सन्माननीय आमदार दिलीपराव वळसे पाटील स्वास्थ्याच्या कारणानं प्रकृती बरोबर नसल्यामुळे ते मुंबईला आहेत. त्यांच्या गैरहजेरीत मला बाकी सगळ्या ठिकाणी फिरायचं आहे, ते काम मी करतो आहे.
आता एक शेवटचा प्रश्न, आता राष्ट्रवादी दोन आहेत, एक शरद पवारांची आणि एक अजित पवारांची. जर दोन राष्ट्रवादी एकत्र झाल्या आणि शिवाजीराव आढळराव राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये थांबले तर कोल्हे आणि आढळराव यांना एकत्र काम करावं लागणार आहे.
ह्या जरतरच्या गोष्टी आहेत. मला वाटत नाही असं काय होईल. दोन्ही काँग्रेस एकत्र आल्या, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आल्या, ह्या जरतरच्या गोष्टी आल्या तर बघू पुढचं काम करायचं की नाही करायचं एकत्र, हे पुढचा काळच ठरवेल.
राष्ट्रवादी काँग्रेस आपल्यासोबत होते माजी खासदार शिवाजीराव आढळराव, एक निर्मळ मनाचा माणूस. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मनामना घराघरामध्ये त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व राहिलेलं आहे. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, ते राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक आहे. जिल्हा परिषदेची सत्ता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येईल असं ते म्हणतायत. त्यांच्या मनात काय चाललंय भविष्यकाळात बघू असंही ते म्हणतायत. म्हणजे आपण जेव्हा म्हणतो ना की एखाद्याच्या मनात काही चाललंय, म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं दादांच्या मनात वेगळं काही चाललंय का हे आज तरी सांगणं कठीण असलं तरी दादा फार काळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये राहतील असं वाटत नाही. दादा, विघ्नहर टाइम्सशी मन मोकळे बोललात, आपल्याला मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
प्रेक्षको, आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.